श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा कशी करावी आणि काय त्याचे सोवळे ओवळे असते. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या घरामध्ये आपण नेहमी डाव्या सोंडेच्या गणपतीची पूजा करीत असतो, कारण आपल्या हातून नकळत काही चुका झाल्यास तो गणपती आपला क्षमा करतो. पण आपल्या घरामध्ये उजव्या सोंडेच्या गणपती असल्यास आपल्याला खूप काही अशा गोष्टींची काळजी घ्यावी लागते. उजव्या सोंडेच्या गणपतीसाठी सोवळे ओवळे आपल्याला पाळावे लागते. उजव्या सोंडेच्या गणपतीजवळ आपल्याला कधीही पूजा करताना सोवळं नेसूनच, सोवळं म्हणजे काय तर स्त्रियांनी साडी वगैरे घालून, त्याचप्रमाणे पुरुषांनी धोतर वगैरे नेसून उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा करायची असते. उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा कशी करावी तर रोज सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर सोवळे घातल्यानंतर उजव्या सोंडेच्या गणपतीला गणपती अथर्वशीर्षाने रोज अभिषेक करणे आवश्यक असते. एक दिवस करू आणि एक दिवस करणार नाही असे त्या पूजेमध्ये चालत नाही. तर उजव्या सोंडेच्या गणपतीला रोज श्री गणपती अथर्वशीर्षाने अभिषेक घालणे आवश्यक असते. त्याचप्रमाणे त्या गणपतीला रोज शेंदूर आणि तांबडे फूल वाहणेही जरुरी असते. आणि हे सगळं झाल्यानंतर गणपती बाप्पांची रोज आरतीसुद्धा करणे आवश्यक असते. त्याचप्रमाणे आपण या गणपती बाप्पांजवळ कधीही व्यावहारिक मागणी करू शकत नाही, कारण उजव्या सोंडेचा गणपती फक्त मोक्ष देतो. म्हणूनच ज्या गणपतींची सोंड उजवीकडे वळलेली असते त्या सर्व गणेशाला सिद्धिविनायक असे म्हणतात. त्यांच्या उजव्या आणि डाव्या बाजूला रिद्धी सिद्धी असतात. हा सिद्धिविनायक आपल्या पापकर्माचे फल त्वरित देतो असे म्हणतात. म्हणूनच सिद्धिविनायकांची पूजा करताना खूप सांभाळून पूजा करावी लागते. मनापासून गणपती बाप्पांची आराधना करायची असते. अथ गणपती अथर्वशीर्षाचे रोज मध्ये पालन करून त्यांना अभिषेक घालायचा असतो. त्यांना शेंदूर वगैरे लावून लाल फूल त्यांना वाहायचे असते आणि आरतीसुद्धा करायची असते. आणि या गणपती बाप्पांजवळ आपण फक्त मोक्ष मागावा, व्यावहारिक गोष्टींची मागणी त्यांच्याजवळ करू नये. अशा प्रकारे उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा आराधना कशी करावी या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.